जागरूक राहील. मी स्वतः कुठेही कचरा फेकणार नाही व दुसऱ्यालाही फेकू देणार नाही. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशन.
नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी प्रभाग क्रमांक चार मधील ॲक्मे ओझोन या सोसायटीच्या खाली आणि हा सगळा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये या प्रभाग क्रमांक चार मध्ये आज deep clean drive जो आहे तो ठाणे न- महानगरपालिका तसेच युवा सेनेचे नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे आणि त्यांच्या सहकार्यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर deep clean drive राबविण्यात येत आहे. आणि या सगळ्या ड्राईव्हमध्ये स्थानिक नागरिक, प्रभाग क्रमांक चार मध्ये स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही सगळी संकल्पना आहे डीप क्लीन ड्राईव्हची आणि त्याच माध्यमातून ठाणे महानगरपालिका युवा सेनेचे नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून आज हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो या प्रभाग क्रमांक चार मध्ये राबविण्यात येत आहे. सकाळी साडेसात आठ वाजल्यापासूनच या ड्राईव्हला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणचे स्थानिक नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने या डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये सहभागी झालेले आपल्याला अ, दिसून येत आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की अ, सध्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही संकल्पना सुरू केलेली होती आणि या डीप क्लीन ड्राईव्हची ही जी संकल्पना आहे ती आजही अ, सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अ, माध्यमातून जर आपण पाहिलं तर नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून या आज ही डीप क्लीन ड्राईव्ह जी आहे ती प्रभाग क्रमांक चार मध्ये राबविण्यात येत आहे आणि या सगळ्यामध्ये हे जे स्थानिक नागरिक आहेत ते देखील मोठ्या संख्येने आपल्याला उपस्थित राहिलेले दिसून येत आहेत. या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून संपूर्ण अ, ठाणे शहर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न ठाणे महानगरपालिका करत असते आणि आज या डीप क्लीन ड्राईव्हचं आयोजन जे आहे ते या प्रभाग क्रमांक चार मध्ये नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून इथे करण्यात आलेलं आहे.
लाल माती
आता तो रोड.
या संपूर्ण प्रभागामध्ये जर आपण पाहिलं तर आज हे Deep Clean Drive जो आहे तो राबविला जातोय. ठाणे महानगरपालिका युवा सेनेचे नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे त्यांचे सहकारी आणि स्थानिक नागरिक या सगळ्यांच्या माध्यमातून हा Deep Clean Drive जो आहे तो राबविण्यात येत आहे आणि या डीप क्लीन ड्राईव्हला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येने या सगळ्या डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. Deep Clean Drive ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संकल्पना आहे आणि त्या माध्यमातून या ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये हा Deep Clean Drive जो आहे तो राबविला जातो. आज या प्रभाग क्रमांक चार मध्ये नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून हा ड्राईव्ह जो आहे तो राबविला जात आहे.
आज लवकर फोन करतो मॅनेजर. आज लवकर मॅनेजर.
बोला ना त्याला.
हॅलो, हा बोला ना. हो, त्यांना काल रात्री फोन केला ऑफिसमधनं, पण मला पण तुम्ही एक काम करा, मी काय करू? मी तुमचं ऐकू का त्यांचं ऐकू? मला तर वाटतं जे बाकी वरिष्ठ आहेत त्यांचं ऐकावं लागणार ना. म्हणजे आपण हो,
मोर साहेब, Deep Clean Drive सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अ, घनकचरा व्यवस्थापनच्या. ओके, अ, ए, घे ना यार. हा भाई.
दर आठवड्यात
ते याने प्रेशर कमी जास्त होतं काय याला? ते कनेक्ट झाला. चल ए
आम्ही मध्ये आमचा मोठा ग्रुप आहे, गोल्डन गोल्डन ग्रुप, आणि आम्ही गोल्डन ग्रुपचे आम्ही सगळे इथे रहिवासी आहोत. आम्हाला इथे त्रास होतो. इथे लोक तिथे समजा एखादी बस, शाळेची बस आली, शाळेची बस आली तर इथे आमच्या लेडीज लोकांना इथे बसायला जागा वगैरे नाही, तर ते एक जागा वगैरे आम्हाला करून द्यायची आहे आणि इथे स्वच्छता ठेवायची आहे. तर नितीन साहेबांच्या साहेबांच्या आणि आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं, आजपर्यंत मिळालेलं आहे, याच्या पुढे आम्हाला मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो,
ओके.
आशा अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
अपेक्षा
अपेक्षा
आणि आम्ही आपलं काम करतो,
स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे.
ठाणे स्वच्छ ठेवा. आम्ही आमचं काम करतो, तुम्ही तुमचं काम.
हा
आणि इथे आहे ना आमची शाळेची मुलं नाही, इथे बस थांबली का इथे येतात का, इथे स्पीड ब्रेकर आहे ना तो एक, आणि इथे एक ठेवला
ओके. अ, नितीन, डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे, सगळे स्थानिक सगळे रहिवासी सहभागी झालेत, काही मागण्या देखील त्यांनी केलेल्या आहेत, म्हणजे बेंचेस आहेत आणि त्या सगळ्या स्वच्छ ठेवण्याच्या, काय सांगशील?
नाही, नक्कीच आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे मानस आहे की आपलं जे ठाणं आहे ते स्वच्छ, सुंदर आणि प्रोग्रेसिव्ह ठाणे आहे. ह्याच्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून जे जे लहान मुलं सकाळी बसस्टॉपवर उभे राहतात, छोटे छोटे गार्डन्स आहेत, सोसायटीचे एंट्रन्स आहेत, तिकडे जो कचरा अक्युमुलेट होतो तो स्वच्छ करण्याचं काम आज आम्ही डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून चालू केलं. आज तुम्ही बघताय ॲक्मे ओझोनचे सर्व सर्व सिनियर सिटीजन यांनी पर्सनली याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांनी जिथे लहान मुलं उभी राहतात तो पूर्ण एरिया स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे टीएमसीच्या शिंदे मॅडम सुद्धा इकडे आलेले आहेत पर्सनली. हे डीप क्लीन ड्राईव्ह कसं आहे, ते चालू आहे की नाही व्यवस्थित, त्या कर्मचाऱ्यांना इन्स्ट्रक्शन देत आहेत की कुठे कुठे कचरा पेट्या लावायच्या आहेत. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांकडून आम्हाला काही सूचना आलेल्या आहेत, काही बेंचेस त्यांना हवे आहेत, तर तेच नक्कीच आपले लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून आम्ही ते पाठपुरावा करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
ओके.
धन्यवाद.
आता धन्यवाद तर बोला. धन्यवाद, धन्यवाद बोला हो साहेब.
बसचं पण आपण केलेलं आहे.
यांनी काम केलं, यांचा धन्यवाद.
धन्यवाद. येतो मी त्या मॅडम.
हो हो हो.
चला,
धन्यवाद.
चला सर.